नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्र हे कांद्याच्या बाबतीत म्हणजे कांदा उत्पादनात अतिशय अग्रेसर असं राज्य आहे. कांदा उत्पादनात महाराष्ट्र सुद्धा सर्व राज्यांच्या बरोबरीने, अगदी सर्व राज्यांच्या एक पाऊल पुढे असं म्हटलं तरी चालेल. परंतु या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांना काही अडचणींचा सामना करावा लागत आहे. आता बघा, या बाबतीत शेतकऱ्यांना काय सामना करावा लागत आहे अडचणींचा, तर बघा, जे कांद्याचे भाव अचानक वाढतात आणि अचानक कमी होतात, तर याच्यामुळे हे जे भाव कमालीचे कमी जास्त होतात, यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना बरंच नुकसान होत असतं. तसेच साठवणुकीसंबंधीच्या काही अडचणी आहेत, काढणी पश्चात जे नुकसान होतं त्याच्यासुद्धा काही अडचणी आहेत. तसेच जे केंद्र शासन कांद्यासंबंधी वारंवार निर्बंध लावत आहे निर्यातीवर, त्याच्यासंबंधी सुद्धा शेतकऱ्यांना विविध अडचणी येत असतात आणि अशाच अडचणींवर शेतकऱ्यांनी मात करावी असं राज्य सरकारने धोरण आखलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी एक कांद्यावर समिती नेमणार आहे. आता या समितीवर अगदी चांगले चांगले तज्ज्ञ असणार आहेत. अगदी शेतकरी नेते जे आहेत ते pasha patel या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. तर बघा, शासनाने नेमका एक कांद्याविषयी जी आर काढून त्या समितीविषयी नेमकं त्या जी आर मध्ये काय सांगितलेलं आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाहणार आहोत. तर बघा, त्यांनी नेमकं जी आर मध्ये काय म्हटले की भारत हा जागतिक स्तरावर कांद्याचा सर्वात मोठा निर्यातदार असा देश आहे. देशातून निर्यात होणाऱ्या कांदा निर्यातीमध्ये राज्याचा वाटा सुमारे चाळीस टक्के इतका आहे. देशांतर्गत कांद्याचा पुरवठा आणि निर्यात सुनिश्चित करण्यात राज्य महत्त्वपूर्ण म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य एक महत्त्वाची भूमिका बजावत असतं. कांदा उत्पादनात आपले राज्य अग्रेसर आहे, परंतु तरीही आपले जे कांदा उत्पादक आहेत महाराष्ट्रातील त्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. त्यामध्ये बघा, किमतीतील कमालीचा चढ उतार असेल, तसेच साठवणुकीसाठी पायाभूत सुविधांचा अभाव असेल, तसेच निर्यातीवर जे शासन वारंवार निर्बंध घालतं त्यासंबंधी सुद्धा शेतकऱ्यांना मोठी अडचण येत असते आणि जे काढणी पश्चात नुकसान भरपा नुकसान होत असतं त्याचा सुद्धा शेतकऱ्यांना मोठा फटका बसत असतो. त्याचबरोबर बघा, कांदा आयात निर्यात धोरणात वारंवार होणाऱ्या बदलामुळे कांद्याचा व्यापार विस्कळीत होऊन शेतकरी आणि व्यापारी आर्थिक अडचणीत येत असतात. तर याच आव्हानांना तोंड देण्यासाठी किंमत स्थिरीकरण, साठवणूक विस्तार, निर्यात प्रोत्साहन, बाजार सुधारणा आणि शेतकरी कल्याण उपायांवर लक्ष केंद्रित करणारे सर्वसमावेशक कांदा धोरण ठरवण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासंदर्भात एखादी समिती, एक चांगली समिती असावी हीच बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि हाच कांद्यासंबंधी हे धोरण ठरवण्यासाठी आणि उपाययोजना करण्यासाठी एक समिती श्री pasha patel, आता हे कोण आहेत बघा, तर अध्यक्ष आहेत ते राज्य कृषी मूल्य आयोगाचे, तर यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली समिती नेमली जाणार आहे.
आता बघा, ही समिती नेमली, आता ही समितीचे नेमकं उद्दिष्ट काय आहेत? तर बघा, महाराष्ट्रातील सध्याच्या कांदा पुरवठा साखळीचे विश्लेषण करणे आणि त्यासंबंधी जे काय अडथळे असतील ते अडथळे ओळखून त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करणे, पुरवठा साखळीची कार्यक्षमता वाढवायची आणि धोरणात्मक उपाय आणि त्याच्यामध्ये हस्तक्षेपांची शिफारस करायची आहे. तसेच कांद्यासाठी शेल्फ लाईफ, वाहतूक आणि बाजारपेठेतील संपर्क वाढवण्यासाठी साठवणूक क्षमता सुधारण्याचे तांत्रिक आणि वैज्ञानिक मार्ग सुचवणे, तसेच आधुनिक कोल्ड चेन सुविधांची सुद्धा व्यवहार्यता अभ्यासायची आहे आणि त्यावर काहीतरी उपाययोजना केली जाणार आहे. तसेच बघा, काढणी पश्चात नुकसान हे कमी करण्यासाठी आणि किमतीमध्ये एक स्थिरता आणण्यासाठी या धोरणामध्ये काहीतरी उपाय केला जाणार आहे. तसेच चांगली किंमत येण्यासाठी सुद्धा धोरण विकसित करणे गरजेचं आहे. तर धोरण विकसित करण्यासंदर्भात सुद्धा या समिती विचार करणार आहे. तसेच बघा, कांदा उत्पादन प्रणाली आणि पुरवठा साखळी व्यवस्थापनामध्ये तंत्रज्ञान आणि सर्वोत्तम पद्धतीचा अवलंबन करण्यास सुद्धा शेतकऱ्यांना प्रोत्साहित करायचं आहे. तर बघा, ही समिती जी आहे ही समिती गठीत झाल्यापासून त्यांचा कार्यकाल हा सहा महिन्याचा आहे. त्याच्यामुळे या समितीने पूर्ण अभ्यास करून त्यासंबंधी अहवाल द्यायचा आहे आणि त्याच्यावरून शेतकऱ्यांना कांदा उत्पादनामध्ये असेल, तसेच कांद्यामध्ये नवनवीन तंत्रज्ञान वापरासाठीचा असेल, काढणी पश्चात नुकसानीचा असेल, तसेच किमतीमध्ये जर जास्त कमी जास्त फरक होत असेल तर काय करायचं, किंवा जर शेतकऱ्यांना साठवणुकीसाठी जर काही उपाययोजना नसतील तर त्यासाठी शासनाच्या माध्यमातून काय उपाययोजना करता येतील का. आता सध्या शासन डीबीटीच्या माध्यमातून त्यांना कांदा चाळ असेल, तसेच इतर काहीतरी उपाययोजना देत आहे, परंतु या संबंधी सुद्धा अजून काही वाढीव उपाययोजना करता येतील का. आणि हे कांद्याचं अतिशय चांगलं धोरण तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं कांद्याचं उत्पादन घेण्यासाठी आणि त्या उत्पादनातून त्यांना एक चांगली किंमत मिळण्यासाठी, आता चांगली किंमत कधी मिळणार आहे तर ज्यावेळेस शासन निर्यात धोरण असेल किंवा हे धोरण जर एकदम व्यवस्थित असेल तर त्या जेवढं धोरण शासनाचं व्यवस्थित असतं तेवढं शेतकऱ्यांना त्याचा फायदा जास्त होत असतो. आता शेवटी शासनाला जे कांद्याचं निर्यात मूल्य आहे ते सुद्धा ठरवायचं असतं. आणि हे लक्षात ठेवा की आता सुद्धा शेतकरी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी एक अग्रेसर आहे कांदा निर्यातीच्या बाबतीत असेल किंवा कांदा उत्पादनाच्या बाबतीत असेल, परंतु अजूनही याच्यामध्ये जर काय आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून काही सुधारणा आणता येतील का यासाठी ही समिती नेमलेली आहे. त्याच्यामुळे या समितीचा ज्यावेळेस अहवाल येईल आणि त्या संबंधी जी काही उपाययोजना केली जाईल तर तो आपण ती शेतकऱ्यांसमोर या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मांडू. तुर्तास धन्यवाद.